संगमनेरमध्ये आपण आहोत, जनमताचा कानोसा घेतोय. निवडणूक ऐन रंगात आली आहे नगर परिषदेची. डॉक्टर मैथिली तांबे या sangamner सेवा समितीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात महायुतीकडून आमदार amolkhatal यांच्या भाऊजाई सुवर्णा संदीप खताळ या उमेदवार आहेत. तुल्यबळ लढत होते संगमनेरमध्ये आणि प्रचारही शिगेला पोचलाय. संगमनेरकरांना मात्र काय वाटतंय, संगमनेरकरांचे प्रश्न सुटलेत का आणि सुटले असतील तर ते कोणाला निवडून देणार आहेत आणि नसतील सुटले तर ते कोणासोबत जाणार आहे, याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करतोय. आणि सर्वसामान्य लोकांची मतं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतोय. पाहूया नक्की sangamner काय काय म्हणतात. संगमनेरची निवडणूक लागली माहिती आहे का?
हा, माहिती आहे.
प्रचार एकदम शिगेला पोचलाय.
हा.
मग कोण उमेदवार आहे?
उमेदवार तेवढं सांगता नाही येईल मला, बारीक आहे ना मी.
हम्म बारीक आहे, पण प्रचार तर कानावर पडतो ना.
हा. हा.
कोणत्या चिन्हाचा प्रचार कानावर पडतो?
सिंह, धनुष्यबाण.
हां, हवा कोणाची, सिंहाची का धनुष्यबाणाची?
सिंहाची.
सिंहाची.
हा.
कोणाचा आहे सिंह?
सिंह मैथिली तांबे डॉक्टर.
डॉक्टर मैथिली तांबेंचा.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. निवडणूक लागली आहे, कोण उमेदवार आहे माहिती आहे का? उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
नाही नाही, अकोल्याची इथले इथले.
निवडणूक कोण आहे माहिती? निवडणूक लागली, उमेदवार माहिती आहे का?
उमेदवार मला असं वाटतं खताळ साहेबांचे भाऊजाई आणि हां त्यांनी सत्यजित.
सुवर्णा खताळ आणि मैथिली satyajeettambe. हवा कोणाची दिसते?
हवा दोन्ही दोन्ही टप होणार मॅडम, टप होणार आहे.
टप होणार. पहिल्यांदाच टप होते का?
पहिल्यांदाच टप होती अशी संगमनेरमध्ये.
कोणते मुद्दे आहेत प्रचारातले, काय कानावर पडतात?
प्रचाराचे कानाचे मुद्दे काय नाही, दोन्ही टफ फाईट होणार आहे याच्या.
एवढं मतदारांना महत्व आले,
हो, टफ फाईट होणार एकदम टफ. मतदारांना खूप महत्त्व आलं, कार्यकर्ते तर हवेत एकदम दोन्ही पक्षाचे.
कार्यकर्त्यांना कोणत्या पक्षाचे? काय वाटतं या टप होईल इलेक्शन?
नाही, बरोबर सर, टप होईल, टप होईल.
टप होईल.
हो.
कशामुळे टप होईल वाटतंय? कशामुळे टप होईल?
दोन्ही पक्ष आता हे चांगले ल लढतात भाऊ असं.
पण balasahebthorat आता सावध झाले, satyajeettambe पण सावध झालेत.
बरोबर.
विधानसभेला ते सावध नव्हते ना?
अं, नाही असं सर मला वाटत नाही.
नाही वाटत.
सावध होते तेव्हा पण तेव्हा पण ते कामं करायचे असं काही नाही आहे.
हां,
पण आता अं, अमोल
मग विधानसभेला का बरं निकाल असा आला होता? सावध असताना निकाल का विरोधात गेला होता त्यांच्या
अं, ते कार्यकर्त्यांमुळं असं मला वाटतंय.
कार्यकर्त्यांमुळे? आता नगरपालिकेत काय होईल?
अं, नाही माहीत सर.
संगमनेरचा आहे का भाऊ?
तसं बाहेरचं आहे मी, पण आहे आता दोन वर्षापासून संगमनेरमध्ये.
संगमनेरमध्ये काय सोयी सुविधा व्हायला पाहिजेत अजून?
सुधारणा काही नाही, जे राजकारणाचं वातावरण चालू आहे ते थोडं कमी व्हायला पाहिजे.
राजकारण खूप चालू आहे.
हो, खूप मोठ्या प्रमाणात राजकारण चालू आहे. जे बॅनरबाजी किंवा जे काही बाकी चालू आहे ते सगळं बंद व्हायला पाहिजे.
हम्म. सर्वसामान्याला त्रास होतो त्यात.
जे सात वर्ष अगोदर जे संगमनेरमध्ये शांत वातावरण ते सध्या आणलं पाहिजे, अशी गोष्ट आहे.
शांतता पाहिजे.
हां,
राजकारण खूपच होते.
खूप जास्त प्रमाणात, अतिप्रमाणात चालू आहे.
बा आता कोणाला देतील लोक निवडून शांतता पाहिजे म्हणल्यावर?
पर्याय नाही स्वतः balasahebthorat शेवटी त्यांना.
बाळासाहेब थोरातांना देतील.
हां,
का बरं पर्याय नाही असं वाटतं तुम्हाला?
नाही, जेवढं बघितलं तेवढ्यात तर हां
त्याच्यात वाटते तुम्हाला म्हणजे हे पाच सहा वर्षाचं वातावरण पाहिले तर balasahebthorat बेस्ट.
best आहे.
अजून काही नागरिकांशी बोलूया.
बाबा कुठे राहता तुम्ही?
हां, मी शिंगणापूरचा आहे.
कुठे राहता? शिंगणापूरला. संगमनेरमध्ये येता तुम्ही.
हां
संगमनेरची निवडणूक लागली आहे, काय सुधारणा व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला संग संगमनेरमध्ये?
हां, मला नाही सांगता येत. मी आज पाहून आलोय, मला काय सांगते
पण हवा कुणाची दिसते
नाही काही. आता इतक्यात येऊच राहिलो, खालीच उतरलो.
बाबा? कुणाची हवा आहे प्रचारात?
नाही सांगते आम्हाला.
नाही सांगता येत,
नाही, आम्ही इथे करतो, आम्हाला नाही सांगते.
नाही सांगता येत. काय व्हायला पाहिजे सुधारणा, काय व्हायला पाहिजे संगमनेरमध्ये?
काही नाही, सगळी सुधारणा इथं काही नाही व्हायला पाहिजे. कोणीच करीत नाही, तसं आहे तसंच बरं आहे.
आहे तसंच बरं आहे. बदलायला लागले sangamner, पण sangamner बदलायला लागले
हा, आता मग सगळंच बदललं. ते आता माझं वय सात सत्तर झालं, मी टेकलो तर काय माहिती, सगळं आहे तसंच बरं आहे म्हणायचं, सगळं चांगलं आहे.
बरंच म्हणायचं. पॅनल कोणाला निवडून देतील हे संगमनेरचे लोक?
ते नाही सांगते ना आम्हाला.
टप होईल का निवडणूक?
हां हां, टफ होणार शंभर टक्के.
टप होणार. बाजी कोण मारेल? बाजी कोण मारेल?
ते नाही सांगते.
नाही सांगता येत. संगमनेरचे तुम्ही?
हो.
निवडणूक लागली, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते?
मुद्दा काय आता कामात तर होतच नाही तशी पाहिजे जशी पाहिजे तशी.
हम्म.
तर चालू आहे तर पाहू यावेळेस कोण आहे कोण नाही वॉर्डमध्ये.
प्रचारात पण आश्वासनं दिली जातात दोन्ही पार्टीकडून.
तर आम्ही तिथं नाही, त्याच्यामुळे काय बोलता येणार नाही. प्रचारामध्ये आश्वासन देते पण काय पाच वर्ष परत तोंड दाखवते नाही.
हा ना, दोन पॅनल आहे, खताळांचा आणि satyajeettambe.
मग खताळांचं चालू खताळांचं तरी चालू आहे आता पॅन सत्यजित साहेब साहेबांचं पण चालू आहे.
हम्म.
पण आता जसं चालतं तसं चालतं, एवढं लक्ष तर देता येत नाही आम्हाला.
कानावर कोणाचा आवाज पडतोय जास्त?
काही एवढं तर नाही, आता आम्हीच कामात असतोय.
हो ना, कोणाचे? सत्यजित तांबेंची हवा वाटते की मै खताळांची वाटते?
नाही, ते तर आता लगेच नाही, तसं लगेच नाही सांगू शकत आपण.
हां.
शेवट अं, ज्यांनी जे कारकिर्दी केलेली त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म.
ज्यांनी हां, नाही बरोबर आहे, पण चाळीस वर्षाची त्यांची सत्ता आहेच, त्यांनी पण तसे कामं केलेले केलेलेच आहे ना.
दोन दिवस दोनच दिवस राहिलेत आता. बाळासाहेब थोरातांनी कामं केलेत, त्याचा फायदा होईल त्यांना या निवडणुकीत?
हो, होणारच आहे ना तो, काही विषय नाही. हो,
होईल फायदा? होईल का बाळासाहेब थोरातांना फायदा?
होईल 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 होईल, बाहेर सगळ्यांचा फायदा होईल.
कारण तेवढं त्यांनी तसे कामं केलेले ना चाळीस वर्षात त्यांनी ती जी कारकिर्दी जी गाजवलेली, आज आपलं स्टेडियम आहे, सगळ्या गोष्टी इथल्या जे म्हणजे साखर कारखाना महसूल जे खात्याच्या वेळेस त्यांच्याकडे होतं ते पण आहेच ना.
हां,
पण आता कसं आहे, ठीक आहे, आता आमदार चेंजेस झाला म्हणजे लगेच कारकिर्दी संपत नसते कोणाची. तर ठीक आहे, अजून का आपण त्याच्या पाठीमागं आहेच, तो काही विषय नाही.
बाळासाहेब थोरातांची कारकीर्द संपणार नाही म्हणतायत संगमनेरकर साथ देत.
नाही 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 संप नाही संपायचे नाही संपायचे. बाळासाहेबांची कारकीर्द आता संपत नाही संगमनेरमध्ये. Thank you.
अजून काही नागरिकांशी बोलू. कुठे चालले तुम्ही?
सभेकडे चाललो.
सभेकडे. कोणाची सभा आहे?
एकनाथराव शिंदे
एकनाथरावांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला संगमनेरसाठी?
सर्वात लोकप्रिय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, प्रशासन चांगले, कामाचा धडकेबाज माणूस आहे, ते सत्तेवर पाहिजे.
हम्म.
नगरपालिकेत बी भाजप आणखी शिवसेना एकनाथ शिंदेचंच पाहिजे, बाकीच्यांचा काही उपयोग नाही.
आमदार साहेब जे आहेत amolkhatal, त्यांनी बाहेर उमेदवारी द्यायला लागत होती जर घराणेशाहीच्या विरोधात त्यांना लढायचं, घराच्या बाहेर दुसऱ्या कार्यकर्त्याला उमेद.
हां, बाहेर म्हणजे कोणाला? विधानसभेत आमदार जसा आम बा आमो आमदार amolkhatal आमदार झाला तशी प्रचंड लोकप्रियता वाढली.
हां
ते नानद मार्केटमध्ये चालणार. पण.
ताई, तुम्ही संगमनेरमध्ये राहता का? संगमनेरच्या विकासामध्ये काय सुधारणा व्हायला पाहिजे वाटतं तुम्हाला?
ॲक्च्युली हे म्हणजे जॉबसाठी काहीतरी सुविधा झाल्या पाहिजेत.
रोजगार भेटायला पाहिजे,
हो, कारण मी अवघे इंजिनिअरिंग केलेलं आहे, पण अजून जॉबचे म्हणजे तसे नाही आहे इथे संगमनेरमध्ये.
सोयी सुविधा नाहीत, कंपनीज यायला पाहिजेत मोठ्या.
नाही. हो, पण येऊन पण होत नाहीये, ते पण झालं पाहिजे.
आता नगर थोरातांनी पण विकास केलाय संगमनेरचा असं बोललं जात आहे.
केला आहे, पण मग त्यांच्या मुलांसाठी नाही केला अजून. त्यांच्यासाठी शिक्षण आहे, पण मग रोजगार नाही आहे त्यांना.
हां, शिक्षणाचे कॉलेजेस त्यांचे आहेत, म्हणजे कॉलेजेस आहेत परंतु रोजगाराच्या सोयी नाहीत, त्या व्हायला पाहिजेत.
कॉलेजेस आहे हो. नाही, सोय नाही आहे. हो, व्हायला पाहिजे. Thank you.
अजून काही नागरिकांशी बोलूया. संगमनेरचे आहेत का?
हो.
काय संगमनेरची निवडणूक लागली, कोणत्या मुद्द्याचा प्रचार चालू आहे?
बर. कोणत्या मुद्द्याचा म्हणजे विकासाच्या मुद्द्याचा प्रचार.
म्हणजे म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितली जातात. कोण मागतं विकासाच्या मुद्द्यावर
हो, balasahebthorat मागतात.
आणि आमदार कोणत्या मुद्द्यावर मागतात? ते
आमदार त्यांच्या त्यांच्या मुद्दे मांडतात, विकासाचे मुद्दे मांडतात.
कोणता मुद्दा आहे त्यांचा? मग बाळासाहेब थोरातांचा विकासाचा मुद्दा काय?
हा, बाळासाहेबांचा विकास चाळीस वर्ष म त्यांनी काम केलेलं आहे, भरपूर काम केलेलं आहे.
काय काम केलंय मग सांग.
मग चाळीस वर्षाचा तुम्ही इतिहास जर पाहिला म्हणजे ज्यावेळेस पंच्याऐंशीमध्ये जे उभे राहिले, पंच्याऐंशीमध्ये उभे राहिल्यानंतर त्यांनी आत्तापर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत काय काम केलेलं आहे हे सगळं जगानं पाहिलेलं आहे.
हम्म हम्म पण आता ज्याचं वय वीस वर्ष आहे त्या तरुणाला नाही माहीत, त्यांच्यासाठी सांगा ना.
संगमनेर हां हा कोणच्यासाठी ते ते करतील ना, त्यांच्या त्यांच्यासाठी काय काय करायचं त्यांनी ठरवायचं ना. ते
चाळीस वर्षापूर्वी कसं होतं संगमनेर,
संघ चाळीस वर्षापूर्वी इकडं सायकल सुद्धा नव्हती चालायला,
आता ट्रॅफिक होते.
आता ट्रॅफिक अडचण येते, ट्रॅफिकला अडचण येते. एवढा विकास झालेला आहे, सगळ्या संस्था चांगल्या आहे,
कोणत्या संस्था आहेत?
सगळ्या संस्था चालल्या आहे चांगल्या आहे.
मग विधानसभेला काय लोकांनी वेगळा निर्णय?
नाही, विधानसभेला आता काय त्यांच्या प्रत्येकाचं संचित वेगळं वेगळं असतं, त्या पद्धतीनं होतं.
आता उमेदवार कोण आहेत माहिती आहे का नगराध्यक्ष पदाला?
एवढं नगराध्यक्ष बदल आहे ना, मैथिली तांबे, सुवर्णा खताळे, मग बाकीचे काय माहिती नाही.
त्यांच्या विरोधात हवा कोणाची मग इकडे?
हां, हवा तर आमच्या माझ्या मताने तांब्यांचीच आहे.
हवा कोणाची? मला तांबेंची हवा आहे वाटते.
तेच तेच
संगमनेर सुधारले असं वाटतंय का?
सुधारलं मग शंभर टक्के.
तुम्हाला आता
म्हणजे इतर शहरापेक्षा संगमनेर चांगलं वाटतंय?
तुम्हाला आता विरोधी.
संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरातांनी विकास केलाय, त्यांना निवडून दिलं पाहिजे असं यांचं मत येते. तुम्हाला काय वाटतं,
हे प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात.
विकास झालाय की नाही संगमनेरचा?
झाला, परंतु स्थानिक पातळीवर नाही झाला.
ते स्थानिक पातळी म्हणजे काय राहिले?
हा रस्ता हा रस्ता कोणी केला? पुन्हा नाशिक हायवे गडकरी साहेबांनी केला, बी जे पीने केला. हे यांनी गावा तुम्ही स्टँडच्या पुढं गावाची अवस्था बघून या.
आम्ही सरकार म्हणजे सर्वसामान्यांच्या पैशातून झाला ना,
नवीन नगर रोड बघा, हां, कुठेही जायला बघा, तीन बत्तीच्या पुढं तुम्ही रस्ता क्रॉस करू शकत नाही.
आणि चौदा पासून तर सरकार बीजेपीचंच आहे ना.
बा बा नाही ना, आहे ना. मग आताची आता सत्ता जर राज्यामध्ये बी जे पीची तर नगरपालिकेत बी जे नगरपालिकेतसुद्धा बी जे पीचीच पाहिजे, नगरपालिकेतसुद्धा बी बी जे पीची सत्ता पाहिजे.
चौदा पासून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, मध्ये दोन वर्ष फक्त सोडले, पण बीजेपीचा उमेदवार नाही ना आता.
हां, नाही आहे ना, म्हणून महायुतीचा उमेदवार आहे.
समर्थक होते. अजून आपण मतं घेण्याचा प्रयत्न करू. संगमनेरची निवडणूक चालू आहे, माहिती आहे का?
हो, माहिती ना.
कोण उमेदवार आहेत?
आमचे दिलीप साहेब पुंड. परवा क्रमांक
याच्या नगराध्यक्षपदाला कोण उमेदवार आहे?
नगराध्यक्षपदाला आपला मैथिलीताई आणि इकडं
हां, सुवर्णा खताळ.
हो.
दोन पॅनल आहे, सत्यजित तांबेंचं, बाळासाहेब थोरातांचं एक पॅनल, त्यांच्या विरोधात अमोल खताळांचं पॅनल.
हो,
हवा कोणाच्या पॅनलची दिसते?
ते आपल्याला नाही सांगते ना.
लोक कोणाची चर्चा करतायत?
नाही, त्याच्यातलं मला काही माहितीच नाही.
तुमचं मत नाही विचारत आहे,
नाही नाही मला काही माहिती, त्याच्यातलं मला माहितीच नाही ना.
माहीतच नाही.
नाही ना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. संगमनेरचा विकास झालाय का
हो, जरा वाटतंय.
वाटतंय?
हो.
कोणी केलाय विकास?
विकास आता काय दोघं बी आता झोंबून आहे म्हटल्यावर मग आपण काय म्हणणार.
मतदार ठरवणार कोणी केला विकास, मतदार ठरवणार ना.
हो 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 ठरवतील ना.
मग आता ठरवतील का निवडणुकीत? कोणाला देतील निवडून? खताळांच्या पॅनलला देतील का तांबेंच्या?
काय असं आता कोणाचा अंदाजच येत नाही ना.
पण तुमचं मत नाही विचारत आहे, लोकांची चर्चा विचारतात.
हो, पण मी हो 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 जरा वाटतंय.
त्याची तांब्यांची जास्त आवाज आली म्हणतात.
<laughs>
अजून काही नागरिकांशी बोलूया. संगमनेरमध्ये राहता का?
नाही नाही बाहेर.
संगमनेरमध्ये राहता?
हो.
निवडणूक लागली आता, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते? प्रचाराचे कोणते मुद्दे आहेत?
जे काय रस्त्याचे कामं असतील, बस स्टँडच्या स्वच्छता, तिथं भरपूर कामं आहेत त्याचे.
आता कोणाच्या पॅनलची हवा दिसते? सत्यजित तांबेंच्या पॅनलची दिसते की खताळांच्या?
satyajeettambe, तांबे साहेबांचं, satyajeettambe.
काय वाटते तुम्हाला तांबेंच्या पॅनलची हवा आहे?
कारण कामं तसे केलेले आहे ना त्यांनी.
काय कामं केलेत?
भरपूर कामं आहे इथं, गार्डनचे कामं असतील, बस स्टँडचे असतील, रोडचे असतील, पाण्याची व्यवस्था आहे, भरपूर कामं केलेली आहेत.
देतील लोक त्यांना निवडून.
हो, शंभर टक्के.
आणि अमोल खताळांचं पॅनल आहे पुढे,
नाही, त्यांचं अजून तर काय काम नाही आहे.
काम नाही अजून.
हां.
आपण संगमनेरमध्ये होतो, शेवटचे दोन दिवस बाकी आहेत आणि संगमनेरची हवा काय आहे ती आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे, sandeepkhale, Sangamner.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.